आता पुढची बातमी छत्रपती संभाजीनगरमधून आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन शिवसैनिकांमध्ये लढत होणार आहे. ठाकरे गटाच्या चंद्रकांत खैरे विरोधात शिंदे गटाकडून संदीपान भुमरे यांचं नाव निश्चित करण्यात आलंय. एकनाथ शिंदेकडून संदीपान भुमरे यांना ग्रीन सिग्नल देण्यात आलाय. काल मध्यरात्री झालेल्या बैठकीत भुमरेंच्या नावावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. त्यानंतर आता भुमरेंनी संभाजीनगरमध्ये तयारी सुरू केली आहे. दरम्यान पंचवीस एप्रिलला एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत भुमरे उमेदवारी अर्ज दाखल करणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर आपण बघतोय संभाजीनगरमध्ये लक्षवेधी लढत होणार आहे, कारण या ठिकाणी ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे तर शिवसेनेचे संदीपान भुमरे अशी ही लढत असणार आहे.
संभाजीनगरची जागा ही सुद्धा शिवसेनेची आहे. त्या संदर्भात जे काही उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार आहेत, त्यांच्या नावाची घोषणा आजच संध्याकाळपर्यंत केली जाईल. माननीय मुख्यमंत्र्यांसोबत या बाबतीमध्ये सर्व उमेदवारांची चर्चा झालेली आहे आणि आज त्याचा तिढासुद्धा सुटून त्या उमेदवाराच्या नावाची घोषणा होणार आहे.